रोजच्या आयुष्यात खून, मारामारी, अपघात, गुन्हेगारी अशा घडामोडी असल्याने अनेकदा पोलिसांच्या भावना मेल्यात की काय असा प्रश्न अनेकांना पडत असतो. मात्र पोलिसांच्या खाकीतही एक अत्यंत संवेदनशील आणि कुटुंबवत्सल माणूस दडलेला असतो हेही कधीतरी समोर येतं. असाच एक प्रसंग कोपरगाव शहरात समोर आलाय. शेतकऱ्याचे कांदे गाडीतून रस्त्यावर पडलेले असल्याचे निदर्शनास येताच कर्तव्यावर असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाने स्वतः उचलून देत खाकीतील माणुसकीचे दर्शन घडवले. सध्या दुष्काळी परिस्थिती बघता शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी अडचणीत आहेत. परंतु काल कोपरगाव शहरातील अहिंसा स्तंभाजवळून आपले कांद्याचे वाहन घेऊन जाताना गतिरोधकावर गाडी आदळून शेतकऱ्याचे कांदे रोडवर मोठ्या प्रमाणात पसरले. सदर प्रकार हा वाहन चालकाच्या लक्षात न आल्याने त्या ठिकाणी बंदोबस्तात तैनात असलेल्या कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांनी शेतकऱ्याचे कांद्याचे नुकसान होऊ नये म्हणून सदर कांदा स्वतः गोळा करून वाहन चालकाच्या स्वाधीन केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांनी दाखवलेल्या या माणुसकीबद्दल परिसरातील नागरिकांनी देखील त्यांचे कौतुक केले आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान.